नमस्कार मित्रांनो, YM YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, एक गुड न्यूज आहे की लाडकी बहीण योजनेचे जे 3000 रुपये आहेत ते महिलांच्या खात्यावरती कोणत्या दिवशी जमा होणार आहेत हे सांगण्याचा प्रयत्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यानंतर लाडकी बहीण योजनेची जी पहिली यादी आहे ती प्रसिद्ध कधी होणार आहे आणि त्यानंतर लाडकी बहिणीचे जे 3000 रुपये आहेत म्हणजे 2 महिन्याचे, 1 महिन्याचे 1500 आणि दुसऱ्या महिन्याचे 1500 असे एकूण 3000 रुपये कधी येणार त्यांच्या खात्यावरती ह्याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओ तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सरकारच्या ज्या महिलांच्या सक्षमीकरणासाठी एक महत्त्वाकांक्षी योजना सुरू केलेली आहे, माझी लाडकी बहीण योजना. तर ह्या योजनेच्या महिलांना सन्मान करण्यासाठी आणि त्यांना आर्थिक मदत देण्यासाठी तयार करण्यात आली आहे. महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी या योजनेची घोषणा केली असून यामुळे राज्यातील लाखो महिलांना लाभ होणार आहे. तर या योजनेचा उद्देश म्हणजे जे आहे ते महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवणे आणि त्यांच्या सामाजिक स्थितीत सुधारणा करणे. ह्या योजनेत पात्र महिलांना त्यांच्या बँक खात्यात थेट रक्कम जमा केली जाणार आहे, जी त्यांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी वापरली जाऊ शकते. तर या ठिकाणी पहा, ह्या योजनेचे वैशिष्ट्य आणि लाभ काय आहेत पहा. तर 1 नंबर पहा, आर्थिक मदत. पात्र महिलांना त्यांच्या बँक खात्यात थेट रक्कम जमा केली जाणार आहे. आणि त्यानंतर स्वातंत्र्य दिनी विशेष म्हणजे 15 ऑगस्टला 2024 रोजी पहिल्या टप्प्यातील लाभार्थ्यांच्या खात्यात त्यांचा पहिला हप्ता जे आहे तो येऊ शकतो. आता ऑनलाईन प्रक्रिया पहा, ती अर्ज करण्यासाठी ऑनलाईन पोर्टल सुरू करण्यात येणार आहे आणि व्यापक लाभार्थी जे आहेत ते आतापर्यंत सुमारे 1.5 लाख महिलांनी या योजनेसाठी अर्ज केलेले आहेत. तर सुधारणेची संधी, लाभार्थी यादीत नाव असल्यानंतरही महिलांनी माहिती जी आहे ती अपडेट करता येणार आहे. आता पात्रता आणि आवश्यक कागदपत्रे कोणकोणती लागतात पहा. या योजनेसाठी लाभ घेण्यासाठी महिलांना खालील जे कागदपत्रे तुम्हाला सांगितलेले आहेत ते पहा. महाराष्ट्र राज्यातील रहिवासी असणं गरजेचं आहे आणि कुटुंबाचे जे वार्षिक उत्पन्न आहे ते 2.5 लाखापेक्षा कमी असायला हवं. त्यानंतर पहा, आवश्यक कागदपत्रे आधार कार्ड असेल किंवा 15 वर्षे जे पूर्वीचं जे रहिवासी प्रमाणपत्र, रेशन कार्ड किंवा मतदान कार्ड किंवा शाळा सोडल्याचा दाखला यापैकी, आणि त्यानंतर उत्पन्नाचा पुरावा म्हणजे त्यानंतर बँक पासबुक हे तुम्हाला कागदपत्रे लागतात. आता अर्ज करण्याची प्रक्रिया काय आहे? अर्ज करण्याची प्रक्रिया ऑनलाईन अर्ज जे आहे ते लवकर सुरू होणार आहेत. ऑनलाईन पोर्टल अर्ज करता येणार आहेत आणि आवश्यक कागदपत्रे अपलोड करणं पण त्या ठिकाणी असणार आहे. तर महत्त्वाच्या ज्या तारखा आहेत, 1 ऑगस्टच्या पहिल्या 1 तारखेला 1 ऑगस्टला या ठिकाणी पहिली एखाद्या वेळेस यादी जी आहे ती अपडेट होऊ शकते. ज्यांनी सर्वात अगोदर जे काही अर्ज केलेले आहेत त्यांची या ठिकाणी नावं यादी येणार आहे 1 ऑगस्टला आणि त्यानंतर दुसरी यादी आहे ती 15 ऑगस्टच्या आसपास येऊ शकते. तर मित्रांनो, अशा प्रकारे पहिल्या टप्प्यातील लाभार्थींच्या खात्यात रक्कम 3 ऑगस्ट दुसरा आठवडा आणि अंतिम लाभार्थी यादी या ठिकाणी जाहीर होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, अंदाजे त्या ठिकाणी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो की पहिली यादी 1 तारखेला आणि दुसरी यादी या ठिकाणी 15 ऑगस्टच्या आसपास येऊ शकते. आणि जे पैसे आहेत, जे पहिला हप्ता आहे, रक्कम आहे, ती या ठिकाणी जे पात्र महिला आहेत त्या पात्र महिलाच्या लाभार्थीच्या खात्यावरती या ठिकाणी 15 ऑगस्ट 2024 रोजी या ठिकाणी जे पहिला हप्ता आहे ते वितरित करण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवली जात आहे. तर बघूयात मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला पण या ठिकाणी तुम्ही पण अर्ज केलेला आहे का? अर्ज नसेल केला तर लवकर लवकर अर्ज करा, कारण का या ठिकाणी जे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी आहेत त्या लाभार्थींची यादी या ठिकाणी अपडेट होण्यास सुरू झाले आहे आणि जे नारी शक्ती दूत ॲप आहे ते पण या ठिकाणी सुरळीत चालू झालेले आहे. त्यामुळं अर्ज करण्यासाठी कुठलीही अडचण येत नसून सविस्तरपणे या ठिकाणी अर्ज करण्यासाठी या ठिकाणी सुरळीतपणे जे ॲप आहे नारी दूत ॲप ते पण या ठिकाणी सुरळीत सुरू झालेलं आहे आणि ऑनलाईन पोर्टलसुद्धा लवकर सुरू होणार आहे. ह्या येत्या आठवड्यामध्ये ऑनलाईन पोर्टलद्वारे सुद्धा तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकणार आहेत. तर नक्की नक्की मित्रांनो, तुम्ही अर्ज केला का नाही या ठिकाणी कमेंटद्वारे आम्हाला कळू शकतात आणि तुम्हाला कुठली अडचण किंवा काय प्रश्न, तुमच्या मनामध्ये काही प्रश्न शंका असतील तर नक्कीच आम्हाला तुम्ही कमेंटद्वारे कळू शकतात. तर मित्रांनो, ही अपडेट तुम्हाला कशी वाटली नक्कीच आम्हाला कमेंटद्वारे कळवा आणि ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, कारण का अशाच नवीन नवीन योजनेविषयी माहिती आपल्या चॅनलवरती तुम्हाला भेटत असते. तर मित्रांनो, भेटूया अशाच नवीन माहिती नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.